Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने रव्याचे मऊ, रसाळ आणि स्वादिष्ट गुलाबजाम. दूध, रवा, साखर आणि थोडंसं तूप यामधून तयार होणारी ही खास मिठाई अगदी झटपट आणि सोपी आहे. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा मी गॅस चालू ठेवलेला आहे. त्यावर कढई ठेवलेला आहे. त्यावर एक चमचा आपण तूप टाकूया. एक वाटी रवा, 2 वाटी दूध, 1.5 वाटी साखर आणि 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आपण हा रवा भाजून घेऊया. रवा जास्त भाजायचा नाही, फक्त 2 मिनिटच भाजायचा आहे. जास्त रवा भाजला तर गुलाबजाम कठीण होतात, त्यामुळे फक्त 2 मिनिटच रवा भाजून घेणार आहे. 2 मिनिटं झालेले आहेत, रवा भाजून झालेला आहे. आता आपण हे या वाटीने माप घेतलेलं आहे. या वाटी एक वाटी रवा आणि हे 2 वाट्या दूध घेतलेले आहे. ते आपण थोडं थोडं करून त्यामध्ये टाकून घेऊया. आपण दूध सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आपण ते मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे गार होईस्तोपर्यंत आपण इकडं साखरेचा पाक करायला ठेवूया. गॅस चालू केलेला आहे. या वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं. आणि ही 1.5 वाटी साखर आहे, त्यामध्ये टाकले.
हे केशर आहे, केशर पण टाकते त्यात आणि विलायची पावडर आहे. आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा आपण तूप टाकून व्यवस्थित मळून घेऊया. जेवढं तुम्ही पीठ जास्त असं मळताल तेवढे तुमचे गुलाबजाम छान मऊ होतील. आणि रवा बारीक घ्यायचा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरमधनं जाड रवा काढून घ्यायचा, म्हणजे तो बारीक होईल. आणि लगेच गोळा करून घेते. हे मिश्रण गरम गरमच मळावं लागतं. गार झालं की लवकर मळता येत नाही, कडक होतं. चला आपण त्याचे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे, म्हणजे त्याला चिरा पडत नाही, गुलाबजाम मऊ राहतो. एका वाटी रव्याचे एवढे गुलाबजाम झालेले आहेत. हे सगळे वळवून झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. बारीक गॅसवरच तळायचे आहेत. सोनेरी कलरवर आपण असे गुलाबजाम आपले तळून झालेले आहेत. आणि मी गुलाबजामचे गोळे करताना इकडं तेल तापायला ठेवलेलं होतं. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम बारीक गॅसवर तळून घेतलेले आहे. मोठ्या गॅसवर तळले तर वरून ते तळले जातात, पण आतून कच्चेच राहतात. आपण मगाशी पाक करायला ठेवला होता. पाक आपल्याला घट्ट करायचा नाही किंवा एकतारी पण करायचा नाही, फक्त जर हाताला चिकट लागला की पाक झाला समजायचा आणि नंतर त्यामध्ये गुलाबजाम टाकायचे. पण अजून आपला पाक झालेला नाही आहे. पाक जास्त जर घट्ट केला तर गुलाबजाममध्ये पाक शिरत नाहीत.
अशा प्रकारे पाक आपला झालेला आहे. आता पाक खाली उतरून ठेवूया आणि पाक जेव्हा गार होईल त्यावेळेला हे गुलाबजाम त्यामध्ये टाकून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. आपला पाक हा गार झालेला आहे. त्यामध्ये आपण गुलाबजाम टाकून घेऊया. 10-15 मिनटं असंच ठेवूया. अशा प्रकारे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. ते आपण वाटीत सर्व करून घेऊया. एक गुलाबजाम फोडून दाखवते. गेला त्याचा. एक मिनिट. तर अशा प्रकारे तयार झाले आपले घरच्या घरी मऊ आणि छान गुलाबजाम, तेही रव्यापासून. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.